तर चिकू बघा किती घाण झालाय किती. आणि वाटलं 2 दिवस झालं पाऊस उघडलाय, चांगलाच उघडल म्हणून म्हणलं आज चिकूला धुवून काढायचं. त्यामुळं आता मी चिकूला धुवून काढणार आहे, कारण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि चिकू घाण झालंय, फंगल व्हायला नको त्याला उगाच. म्हणून आता मी तर पाईप वगैरे घेतली आहे, त्याला समजले म्हणून उळायला लागलाय. आणि चिकूचा शॅम्पू बऱ्याच वेळा कमेंट येतात की तुम्ही कोणता साबण, मागच्या वेळेस पण टिकआउट साबण आणलेला आणि आता हा शॅम्पू आणलाय चिकूला, कारण त्याचे केस व्यवस्थित राहण्यासाठी एकदम छान शॅम्पू आहे. तुम्ही आता नाव तर वाचूनच घेतले. तर चला पिल्लू पिल्लू आंघोळ करायची. आणि आता चिकूची आंघोळ झाली छान छान की मी तुमच्याबरोबर शेअर करते. चिकूला नाही सुटत तो आता, नाही सुटत. आणि स्वीटी तर कुठं लांबच पळून गेली. भित्रे होय नाही, भित्रे भित्री आंघोळीला. चला आता धुवून घेते चिकूला. चिकूची आंघोळ झालेली आहे आणि आता बघू शकताय चिकू कसा दिसतोय. चिकू, ए चिकू, छान छान एकदम स्वच्छ झालाय. तर आता मी ह्याला काय करणार आहे, बाहेर थंडी आहे जास्त, ह्याला मी रूममध्ये नेऊन बसवणार आहे, त्याशिवाय ह्याची थंडी जाणार नाही. थांब थांब थांब, जाऊया. चला तर चिकूला इकडं दाखवते उजेडावर. चिकू पिलू. आणि नाकाजवळ गाडी छकड्यातनं पडलाय, लागलंय सगळीकडे, लागून लागून घेते आणि सगळी पायाची माती वगैरे निघाली. शॅम्पू एकदम छान आहे, तर नक्की तुम्ही पण हा शॅम्पू वापरा. चल चिकू, चिकू, ऐ चिकू. घरात बसना, एरवी घरातनं बाहेर जात नाही आणि आज घरात बसना. झोप, बाहेरचं स्वच्छ करून घेते. चला तर आता भाऊजींनी इथली सगळी पोती वगैरे वर ठेवून दिलेत इकडं. मग आता सगळा पोर्च धुवून काढला पाहिजे आपल्याला. तर आता पोर्च सगळा धुवून घेते. इथलं पण बऱ्यापैकी सगळा चिखल मी घालवलाय मगाशी, पण आता एकदम व्यवस्थित. आणि ही बघा, हिला अजून भीती की मी हिला आंघोळ घालीन. बघा कशी फोर व्हीलर आली की मागं लागते स्वीट. एक फोर व्हीलर इथनं जाऊन देत नाही. चला आता हे सगळं चकाचक करून घेते सगळं आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते.
मी बाहेर जा बाहेर जा म्हणलं तर बाहेर येत नाही आणि आता बळनं बाहेर बाहेर पळायला लागलाय. काय किती जरी स्वच्छ केला तरी थोड्या वेळानं घाण होणारच आहे, जाणार 100% गावंदरी. तर आता इथलं सगळं स्वच्छ धुवून झालंय, म्हणजे इकडून दाखवते अंगण वगैरे एकदम चकाचक. ते चिकूला बसायला टाकले आणि चिकू अजून भिवून तिकडे जाऊन बसलाय. त्याला वाटते धुवून काढतील मला. आणि एकी चिकू लक्ष कुठं आहे? ह्या डॉनकडे आहे, ब्लॅक टायगरकडं. चिकू या. स्वीटी बघा वल्लीतच बसल्या. चिकू रुसलाय, चिकू इना झालाय आत. आता काय करते, बिस्किट आणि त्याची स्टिक संपल्या म्हणून आता मी त्याला पार्ले बिस्किट घेऊन येते, म्हणजे आतील पार्ले बिस्किट खाऊन थोडंसं पाणी पिऊन झोपून जाईल. स्वीटी त्या काळ्या कुत्र्याला म्हणली की इथं बसू नको, स्वीटीने लांब घालवले. स्वीटीला समजलंय मी बिस्किट आणणार आहे. बिस्किट शब्द कळतो तिला, होय की नाही? Biscuit Sweety biscuit. <laughs> आता बाळा तुला कोण धुईल का? बघ मातीत बसतोयस, घाण होतोयस, परत आणि थोड्या वेळाने चिखलात जाणार, होय की नाही? हा पार्ले. तर मी आता इथल्या ताईसनी लावून दिले दुकानात बिस्किट आणायला. ही लय शान आहे, लय समंजस आहे, कधी रुसत नाही, फुगत नाही, काय नाही. फक्त हिचं एक असतं की खायला घातलं की खा खा स्वीटी खा म्हणायला लागतं, मगच स्वीटी खाते. तसं ह्यांचं नाही, मनात असला तर खाणार नाही, तोंड फिरवून बाजूला जाणार. आणि जास्तच त्याची जर अशी काही खायची इच्छा नसली तर साहेबासनी चारायला लागतं हातानं, मग हातानं चारलं की खातेत. बाळा घाण होऊन आलाय का नाही? चीकू ए चीकू, चिकूला थंडी वाजत्या. मग तर किती स्वच्छ करून सगळं बकेट दिलंय, बकेटमध्ये पोतं घातलंय उभ्यायला. हं चल की आता स्वीटीवर कसा खवळणार आहे बघा. बिस्किट आले बघा की ना झालाय तुमच्यात आत येतोय बसतोय.
होय, तसंच करतोय म्हटलं, इथं पण बसेना काय म्हणे.
बस ना त्याला, त्याला मी सोप्यावर पण बसायला टाकले, उबदार केले घरात येणाच.
उकरल दुसरं काय नाही त्याचं काय.
स्वीटीचं बघा कसं झालं. आता आला, आता भांडणं. चला चला दोघं पण. आता ग धरकी असं का? होय चिकू, चल की बिस्किट.
बघूया आता येतोय का. चल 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 ग स्वीट, चल. तर मी स्वीटीला स्वीटच्या घरात घालते ना, चिकून तिला त्रास देणार. फायनली साहेब आलत. या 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 या, तुमचा पुडा खायला या. आला. स्वीटीला घातल्यावरच त्याला विश्वास पटला. आता मी दार लावणार आहे. का असं चिकू करतोयस रे, दमवतोयस आज? हां, खाणार नव्ह का बिस्किट? खाणार? काय नर्वस आहे आज. चला मी त्याला बिस्किट घालते. तर आता चिकूला बिस्किट घातलेत, आता खाऊन घेईल बाळ. आणि बिस्किट खाऊन झाले की त्याचं भांडं घासायचं आहे. आणि स्वीटी बिस्किट खाऊन डबल आली, अजून दे अजून दे करत. तर चला आता चिकू खाऊन घेऊ देल आणि शांत झोपू देल. हा का? तर हा चॅनल म्हणजे आपला नवीन आहे Saj Jodicha. तर ह्या चॅनलवर हे काका पहिल्यांदाच दिसणार आहेत आणि ही त्यांची मुलगी. तर श्रीशा निकम यूट्यूब चॅनलवर तुम्ही ह्यांना बघितलंच असेल, जे रुद्राक्ष घेऊन आलेले आहेत. रुद्राक्ष आणि मला साडी, सगळ्यांना टॉवेल टोपी, शाल असं सगळं येऊन सत्कार करून गेलेले आहेत. आणि आज आलेत पुन्हा एकदा बाजीला बघायला. तर कसं येणं केलं, काय झालं येण्याचं गडबडीत कारण काय? आज तर बाजी आपला गेलाय दवाखान्यात, पण तुम्हाला यायला लवकर गडबड कुणी केली?
बायको आमच्या.
होय ना? <laughs> तर काकी म्हणल्या की काय माहित नाही, लवकर जावा बघून या. आणि ही दीदी पण आल्या बघायला. दीदी आल्या लक्ष्मीच्या बाळाला बघायला.
हो.
ती बाळाला बघायला आणि चिकू त्यासनी लाडकलाय.
ठीक आहे.
चिकू ए
उठ की उठ.
लक्ष द्यायचं नसलं की असंच चालू असतं. चिकू हो, आत्ता जस्ट तीच चाललं.
तुमचं जेवण झालं का नाही?
आता आपण दीदीला लक्ष्मीचं बाळ दाखवते. आणि आता एवढ्या वेळा येऊन गेलेत, खरं ह्यांच्याकडे नंबर नाही आमचा. <laughs> आणि आज बाजी बरोबर गेलाय, तर असू दे, नंतर आणि येतील, लांब नाही काही. पुन्हा मम्मीला घेऊन या.
हो नक्की.
आणि रडल्या ना मम्मी, रडली.
हो.
म्हणजे
मगाचपासून बऱ्याच वेळा फोन येऊन गेला तिचा, आल्यानंतर जा, गेल्यानंतर कळव, गेल्यानंतर कळव. म्हटलं आधी जाऊ देत बाई, गेल्यानंतर कळवते तुला काय ते.
<laughs> तर बाजीची काळजी आणि खरं तर हेच कमवलंय सगळ्या, म्हणजे जेवढी सगळे आहेत आपल्याला बघणार ती आपल्याला खरंच फॅमिली मानतात आणि आपलं म्हणूनच सगळं एवढी काळजी प्रेम मिळते, ह्यातच खरं समाधान आहे.
हो. बरोबर आहे.
चिकू, चिकू आज भुललाय. थंडी वाजत्या बाहेर.
लक्ष नाही.
नको नाही परत घाण व्हायचं.
बाहेर फिरायला भेटेना आज.
हो.
बांधून घातल्यागत झालंय. आता एकटा जाऊन बसतो गावंदरीत.
हा हा हा.
त्याच्या मनात आला नाही, एकटा जाऊन बसतो रायबाच्या ती पुढं. आणि आम्ही असलो की मग त्यासनीच भुकत बसायचं. आता कुणीकडे बावरलंय काय माहित.
पालवील काहीतरी दिसलं.
चिकू,
चिमण्या, चिमण्या, चिमण्या वरती.
चिमण्या आल्या काय? हा, चिमण्यांच्या पक्ष्यांच्या मागं लय भारी लागतं. गावात तर नाहीत उड्या मारायच्या.
आता तुम्ही या की एक दिवस. कधी येताय?
हा, आम्ही येतो की.
खरं काय कराडला तुमच्या फेऱ्या वरच्यावर असतात.
आम्ही पहिलं यायचो, म्हणजे आमच्या तिन्ही पण पोरी लहान होत्या नाही, जोशी डॉक्टर नाहीत का, साई वडापावाल्यांच्या तिथं, तिथं आमचं सारखं येणं असायचं.
हम्म. हा हा हा.
कारण हाताखाली
चिकूला
इग्नोर करतोय शौर्य मला मगाचपासून आवाज वाढतोय तर.
शिकणाऱ्याला खालचं खालचा जर करत असेल
हा, चिकू गरीबासारखं बघतोय का नाही?
तुम्हाला दाखव, तुम्ही बघितला तर तुम्हाला पटणार नाही हा?
हा
चिकू म्हटलं गरीबासारखं करतोय का नाही?
हो, गरीब आहेस ना तू.
आणि छोटी छोटी म्हणजे एवढी एवढी बारकी आलीत का नाही की त्यांच्या अंगावर जात असं आहे.
काय रे असं?
आता आम्ही आलोय शेडवर, कारण दीदीला आणि काकासनी पण पहिलं म्हणजे ही नवीनच व्यक्ती आले ना आपल्या ह्याच्यात, नवीन मेंबर आलाय आपल्या शेडमध्ये, लक्ष्मीचं बाळ.
काय रे?
तर त्यांना लक्ष्मीचं बाळ बघायचंय आणि आता मी त्यांना दोघांना पण लक्ष्मीचं बाळ दाखवते आणि मग राहिलेली सगळी. आणि हो, शेळीला पण एक छोटंसं बोकड झालंय बरं का.
एकच झालं नाही?
एकच झालंय हो.
हे सुटतंय का?
सम्राट, रॉकी, Rocky, Rocky.
या सम्राट या. यो रॉकी.
सम्राट ते आत आहेत. ह्यो निशान, निशान भेट आहे, त्यामुळं असं वाटतं की आपल्याला आपल्याच अंगावर येते.
ओके का?
याला बघितली की बाबऱ्याची आठवण येते.
होय ना? होय, फक्त शिंगात बदल आहे आणि जरा जास्त पांढरा मानत आहे.
शिंगात करत आहे, शिंगात.
तसा बाबऱ्या कसा फक्त डोळ्यालाच पांढरा आहे आणि ओटाला.
आई किती छान आहे.
लक्ष्मीच <laughs>
कसलं गोड आहे.
छान आहे की नाही? एकदम देखणी आहे.
हो, कसलं छान आहे.
तिचं तोंड एकदम असं छोट आहे नाही, त्यामुळं एकदम मस्त वाटतं.
कसले छान आहे. गुड्डू,
ही गुड्डी ती छोट बसले मम्मीच्या माग.
गुड्या.
उठलं उठलं ते पण.
ती लय अशक्ती दिसते ही.
राई कोण? हो हो, एकदम छोट झालंय ना, अशक्त पण आहे, काही समजेना. आणि रायबा बघते हळूच तिकडं कशी आल्या म्हणणार.
डोळे किती सुंदर आहेत म्हणजे. जेवलीस?
वास साडीचा. आता ह्यासनी पण एवढी सवय लागली, येऊन अंगावर उभा राहते दोन पाय पोटावर ठेवून.
हिच्या पाठीवर उभा राहते.
हो, हिच्या पाठीवर. <laughs>
नाव ठरलं का हिचं?
अजून नाही ठरलेलं, बघूया की अजून काय ठरतंय काय.
केव्हायचं म्हणून लय हे लय मोठं होणार आहे.
मोठा आहे, हाड मोठा आहे लईजा.
पिल्लू.
हे क्रॉसमध्ये आलं ना, त्याच्यामुळं त्याच्यात लांबीला काही करायला पाहिजे.
हो.
ते 3 महिन्याचा कोंबडा आहे तो.
का ग?
हे बेटा, तो कोंबडा 3 महिन्याचा फक्त वाटतोय का?
हम्म, हम्म. नाही.
लय चिकन दिसते, लय चिकन दिसते.
हा. चिकन आहे.
मी बघितल्यावर म्हटले की ही असं कसलं चित्र झाले.
<laughs> ते जे म्हणजे ज्यांनी आपल्याला गाय दिली का त्यांना पण माहित नाही की नक्की कोणतं इंजेक्शन दिलं.
हम्म.
तर ही
काय तुझं बाहेर यायचंय का
गिर गाय.
दुधाला तरी चांगलं आहे का?
हा.
दुधाला तरी चांगलं आहे का?
काय माहित नाही मला भाऊ. आम्ही कसं देशी गायींचं शक्यतो दूध काढतच नाही, सगळं त्यांच्या वासरासनीच.
हम्म.
बरोबर आहे की.
कारण
हा, त्यांची ह्या ह्या दोघांना होती.
हो, रायबाच्या मम्मीचं सुद्धा आम्ही दूध नाही, फक्त कोण छोटी बाळ असली दूध प्यायला त्यांच्या पुरतं द्यायचो, बाकी नाही.
नाही गुड्डी. येते.
खोड्या काढायला लागल्यास काय? आ होय ग, खोड्या काढत्यास?
दादांचं काय निरोप?
नाही, आता बघते की फोन लावूया, थांबा.
आवडतं बरं आहे.
तर दीदीनं पहिल्यांदा शेळीला हात लावलाय आणि ती म्हणते एकदम मऊ मऊ वाटतंय, छान येत नाही, गोंडस येत नाही.
काय?
तुला आता इथली सगळी जण बघितल्यावर कसं वाटलं?
हो. फार छान वाटते मला. असं पहिल्यांदा बघितलं असं नाही का. मला आवड आहे ऍक्च्युली, प्राणी वगैरे मला फार आवडतात.
हा.
पण असं शहरात असल्यामुळे आपण म्हणतो ना की असं एवढ्या जवळून कधी नाही बघता आलं.
हा, अनुभव नाही किंवा का?
काय ग तुझं काय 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 आहे? काय आहे?
ती पुरणपोळ्या परवा चारलेत का बेंदूर सणाच्या, ती त्यासनी तसंच वाटतंय.
हो, तिला जास्त झालं ताकद आली तिला पुरणपोळी खाऊन.
ओ गोखला शिंग उगरायला लागल्या.
का ग? येतेच घरी.
खायला देत नाहीस.
मला काय माहित होतं तू भेटशील. तू तू माहिती आहेस, भेटणारच माहित असतं तर मी तुला काहीतरी खाऊ आणलं असता.
चुट्टा घ्यावी तिकडे डॉन.
डॉनकडे जाऊया की. आणि हा तो डॉन बोकड लय मार्क आहे, त्याला बांधून घातलंय कारण सगळ्या येऊन धडका घालायचा.
मी डॉन.
आता आम्ही पलीकडे असलो ना, जाळीवर येऊन धडका घालतो. दीदीची दीदीची गळा भेट घ्यायला लागल्या.
चावशील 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 मला.
ठीक आहे. कावडा विषयाचा असाच फोटो बघा चांगला.
काय ग गुड्डू?
कशा आहेत सगळी? कॉमेडी आहेत का नाही, करामत आहेत का नाही?
हो.
इथं ना एखादा असा खूप सारा जास्त असा टेन्शनवाला किंवा असं मनोरुग्ण म्हणतो ना आपण, जो सतत असा टेन्शन मध्ये तो माणूस जर आला तर इतकं रिलॅक्स फील करेल ना, म्हणजे प्राणी असं एक प्रकारचे थेरपी आहे म्हणता येईल आपल्याला.
हा हा थेरपीच आहे. आलं ना सगळं असं म्हणजे आपल्याला सगळं विसरायला होतं.
हा, विसरायला होतं ते.
आपल्या मागं काय टेन्शन आहे, आपल्याला कशाचा राग आहे, आपलं काय राहिलंय, काय लक्षात राहत नाही.
राग आहे, काय लक्षात राहत नाही तेच.
सगळं त्यांच्यात मनच रमून जातं.
रम रम तेच तेच मन रमून जातं. प्राणी असं खरंच बघायला गेलं तर ना थेरपी. शहरात असं काहीच बघायला भेटत नाही, काहीच नाही.
नाही ना. एक तर आजोबा आलेलं सांगत होतात, त्यांचा एक मित्र आहे, महिन्याला 90,000 का काहीतरी कम, म्हणजे त्यांचा भरपूर इन्कम आहे.
हो.
काय कशावर तर फक्त गायी पाळलेत आणि त्या गायीसनी गोंजरायला एक एक तास 3,000 रुपये, अशा महिन्या
अरे
पुण्यात पुण्यात येते.
महिन्याच्या अपॉइंटमेंट चालू आहेत.
हो, आता म्हणजे गाईच्या बाबतीत पण असं म्हटलं जातं की एखादी गरोदर बाई वगैरे आहे ना, तिने पण गाईच्या ह्याच्यावरती म्हणजे काही काही लेडीजचं मिसकॅरेज वगैरे होतं ना, किंवा ज्यांना राहत नाही गर्भ, त्यांनी पण जर गाईच्या पाठीवरून पोटावरून वगैरे हात फिरवला ना, तर ज्यांना मिसकॅरेजचा प्रॉब्लेम आहे त्यांचा तो प्रॉब्लेम बरा होतो.
हा हा हम्म. होय ना.
हो.
ते तू त्यात असल्यामुळे तुला माहितीये.
हो, माझं तसं हॉटेल मॅनेजमेंट झालंय, पण आता सध्या तरी जिथे कामाला आहे ते मेडिसिनच्याच फील्डमध्ये.
तुझं काय शिक्षण झालं का? हा
हे काय
हा, फील्ड मधले मग आपल्याला हळूहळू ती आपोआप माहिती येत जाते.
हा, माहिती होती तेच.
आणि आता असं बऱ्यापैकी कसं सोशल मीडिया, तर दीदी म्हणायला लागल्या की म्हणजे तिच्या पप्पांना सगळं माहीत आहे इथलं. <laughs> तर अगं प्रत्येक येणाऱ्याला आम्ही का नाही असं म्हणजे या तुमचंच आहे असं फील करून देतो बघा, कारण ते आपलं म्हणून व्हिडिओ बघतात.
बरोबर आहे.
आणि म्हणजे काय माहीत पण जेवढी आपली फॅमिली आहे ना, जसं की मी मगाशी म्हणलं आपलंच मानतात आपल्याला. तर बाजीच्या ट्रीटमेंटसाठी मनाली ताई फोन करत होत्या सारख्या, पैसे पाठवणार आहे.
हा.
मग मी म्हटलं नको पैसे अहो, कसं तर वाटतंय ग ते शेवटी.
हो, बरोबर आहे.
मग त्या म्हणल्या हो का, आम्ही काही लाख 2 लाख रुपये पाठवणार नाही, पण आम्हाला बाजीसाठी पाठवायचंच आहेत, आम्ही काही तुम्हाला 2-3 लाख रुपये पाठवायला लागलोय काय, एवढं कसं तर वाटायला.
बरोबर.
मग बरं म्हणलं. मग त्यांनी लगेच असं हे केलं. नंतर अजून एक ताई आहे काळेवाडी पुण्याची, तर त्या पण व्हिडिओ कॉलवर रडायला वगैरे लागल्या.
हा हा, बाजी सध्या डिमांड मध्ये VIP आहे.
बाजी
नाही आहेच तसं ते. तू बघितला नाही समोरासमोर.
बाजीवर जीवच. हो, तू बघितलंच नाही, तुझा पण जीव बसणार. म्हणजे त्याच्यावर लगेच अटॅचमेंट होती, मन लगेच त्याच्यावर असं मिळतं.
लय भारी आहे.
हात नाही लावून देऊ देते ना तरी पण तुला आवडणार असं आहे पाहिजे.
हा.
आता तू नेक्स्ट टाइम आहे मग पुढच्या वेळेस येताना नक्की फोन करून या, म्हणजे आम्हाला पण म्हणजे समजेल मग हायत नाहीत सांगायला येतं नाही.
हो. हो, बरोबर आहे ना.
तर आता आपण आलेलो आहे अलीकडं शेडमध्ये, कारण पलीकडं सगळं लॉकच आहे, कारण ह्यांनी पण नाहीत.
ही रायबाची मम्मी.
ही का?
ती ती
उभा
ही
आणि ही राधाची
राहिलेली, उभा राहिले.
मग तीच म्हंटले की उभं राहिले.
मम्मी. ही राधाची मम्मी.
हा, आणि ही राधाची मम्मी. आणि आज नाना आलेले नाहीत, तर ही अशी सगळी घाणी घाण झाल्या.
दोघी पण बारके.
नाना आलं तर म्हणजे 3:30 पासूनच नानांचं चालू असतं साफसफाई.
कशा चकचकीत आहेत की नाही.
बाहेर घेऊन सगळं.
आणि इकडं
ते
रायबा शेठ. तू आज पहिल्यांदा रायबाला बघणार आहे ना?
हो.
समोर ना.
हम्म. काय रे?
मग असा बावरला.
हॅलो. ये, ये. येड्या माझं पिल्लू ते.
ओळख पटते होते त्याला.
हा.
बाबांनी बघितलंय नाही त्याला,
हो.
हो.
त्यामुळे बाबांची लगेच ओळख पटते त्याला. तोय कसा काय?
ब्रह्मा गळ्यात पडतोय.
हो लगेच. बाबा हे मस्ती करायची नाही. काय झालं मस्ती करायची? फक्त 18 महिन्याचा आहे.
हा.
हो, 18 महिन्याचा आहे.
आणि हे हरवलं.
हरण सम्राट.
छान आहे नाही तो पण.
ते खरं प्रदर्शनाला तयार करा.
ते का? तर ह्यो रायबा गोंजरायला लागले ती दोघं आणि मला बोलवायला लागलाय, इकडं य. ए शन्या बाळा, रायबा.
तो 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 भारत कसं चाललंय बाबा?
भारतच आता गव्हाण <laughs> भारत काय रुसलाय काय, नाक ठेवून बसलाय.
दुसरा त्याला गोंजारायला पाहिजे. बस बघ बघ करते बघ कसं नाक लावून
नकरा नकरा करायला लागलाय.
ती बसली आहे मोठ्यात मोठ्यात पण बसली आहे ती.
हो, घमेल्यातच बकेटमध्येच असतेत,
<laughs>
बकेटमध्ये बसतेत. आत्ता आता ही मोठी झालेत म्हणून ही दोन, नाही ती दोन बकेटात दोन बसायचीत.
हा.
हो, ह्या बकेटात दोन्ही पण जायचीत.
ती कशी बसली आहे बघा की, अशी पाय हे करून बसली आहे अशी.
नाही, तो तो आहे, ती नाही.
ती आहे का?
तो आहे तो मुलगा आलाय जन्माला.
हा.
त्याला बसायचं आहे आणि खाली घाण आहे, त्याच्यामुळे ते बस.
हा, बसायचंय. घाण आहे आता, घाण ती घाण काढून घेते. आज नाना आहेत, म्हणजे सुट्टीच घेतली म्हणायची नानांनी, कारण बरोबर आहे. पाऊस बघितलं तुम्ही किती पडतोय, कालपासनं पाऊस थांबलेला नाही, त्यामुळे नाना आलेलं नाहीत.
हो.
तर मी आता इथली सगळी स्वच्छता आज आणि करते.
वीक ऑफ.
आज मी नुसती स्वच्छतेवर आहे.
स्वच्छता अभियान.
चिकून आज उठल्या उठल्या म्हणजे मला हे लावलाय, सूर लावलाय की तू आज स्वच्छताच करून घे.
हे कुठे आता सरगरमध्ये आहेत काय हे सगळे जाम?
हो हो, सलगरमध्ये गेलीत. आपल्या बाजीची ट्रीटमेंट झाल्या, आता काळजी करू नका, आता बाजी बरा होईल लवकरच.
हे इथं हे जातो
हा हा.
हा, तिथं
हे आहे का नाही एवढं चमकलं होतं.
चमकलेलं नाही ह्यांना ग.
होईल बरं.
तुझ्या पप्पासनी म्हणलं, काकासनी, की जास्त टेन्शन घेऊ नका आता, आणि नक्कीच बघायला या मम्मीला ते घेऊन. हा, नक्की या तिघ पण, आणि दादाला तर
नक्की नक्की.
आता तुम्ही यायचं आमच्याकडे.
दादाला पण घेऊन ये.
नक्की.
आम्ही येतो, आम्ही येतो. आम्ही आता आलो ना कराडला, आवर्जून येतो. फोन करतो आता, तुमचा फोन नंबर पण आहे, काही टेन्शन नाही.
नक्की नक्की.
मी येतो आता, अजून एकदा तुम्ही या, मग आम्ही नक्की येतो.
काय
भाजी आल्यानंतर काय?
हा, बाजीला नंतर की बाजीला बघायला.
आणि कसं वाटलं दीदी तुला?
खूप छान.
वाटलं ना?
जायची इच्छा होईना झाली.
<laughs> थांब मग, इथं येणाऱ्या प्रत्येक आलत ना ना इथं येणाऱ्या प्रत्येकाचं हे असतं की जायची इच्छा होत नाही.
जायची इच्छा होत नाहीये तेच.
नाही, म्हणून तुम्हाला म्हटलं की नाही मी.
वातावरण प्रसन्न आहे ना फार इथे.
होय ना?
हम्म.
नाही, तिने अगोदर शंका हीच काढली की आपण निघालोय, मी इकडं दोन वेळा आलोय, तिला बोललो नव्हतं ना.
हा हा.
पण ती म्हटली आपल्याला हात लावून देतील ना, येऊन देतील ना. का हो? का ग नाही लोक येऊन देत नाहीत असं काही.
हम्म.
नाही ग, आमचं तसं. तुला कसा वाटला स्वभाव?
छान वाटलं, खरंच छान वाटलं.
तुला असं परक वाटलं का?
अजिबात नाही. मला मी तर असं म्हणणार पण नाही की मी पहिल्यांदा आले असं, अजिबात नाही वाटलं मला की पहिल्यांदा आले किंवा काय.
<laughs> नाही ग, तुम्ही येताय म्हणजे जी आपली सगळी फॅमिली ती ती कुणासाठी येते? या नंदींच्यासाठी.
बरोबर आहे.
आणि मग आम्ही जर त्यांच्यापासून त्यांना लांब केलं तर बघ ते पापच लागणार की आम्हाला.
हो.
म्हणजे भरपूर जण म्हणतात की नका जास्त येऊन देत जावं असं तसं, पण आम्ही नाही, आम्ही देतो सगळ्यासनी हात वगैरे लावून.
हम्म. नाही, मला खरंच छान वाटलं. असं वाटलं ना मी पहिल्यांदा आली आहे म्हणून.
नंतर नक्की या.
नक्की नक्की.
चालते, आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you so much.
नाही नाही, धन्यवाद बोलत जाऊ नको, मला राग येतो.
<laughs> काकासने आवडत नाही धन्यवाद बोललेलं.
<laughs>
असं धन्यवाद बोललेलं का आवडत नाही?
अहो, घरच्या माणसाला धन्यवाद बोलतात का?
हा असं होय, आपली फॅमिलीच आहे सगळी, घरचीच आहेत, बरोबर आहे.
हं.
ओके ना ना, आत्ता सांगत होते ना तुला.
आपण
हा.
आलत.
हे 100 वर्ष होऊन गेले दिवस.
हम्म. हो, तुम्ही बोला.
मागच्या वेळेस रुद्राक्ष घेऊन आलता त्यावेळेस पण पाऊस होता नाही?
हो.
आणि आता पण पाऊस आहे. पहिल्यांदा आलता त्यावेळेस तर वादळी पाऊस होता.
चांगला जीव आहे बाबांचा.
हा जीव आहे बाजीवर, लय जीव आहे.
चांगला जीव आहे बाबांचा ना.
हा, मला ते नाही, दोन दिवस मला अस्वस्थ अस्वस्थ
असं असतं, कधी एकदा त्याला बघतोय.
हो, नाही तर काय.
<laughs>
चला.
सांगतो का, हिच्या आईचा काय तसा संबंध नाही, ते आईच्या डोळ्यात पाणी काय ते वाकलेला बस.
पाणी आलं मग काय त्यांची अटॅचमेंट तुमचं म्हणजे व्हिडिओत बघून तुम्हाला होते ते तुम्हालाच माहिती. <laughs> म्हणजे आम्ही आता समोर बघतोय नाही, पण म्हणजे व्हिडिओत बघून जर एवढं हे होत असेल तर मग काय.
हो, तेच की.
आम्हाला पण ते लय भारी वाटतं की म्हणजे आम्ही जी काम करतोय ती खरंच कुठंतरी पोचतंय.
पोहोचतंय, तेच की, लोक जीव लावतायत.
हा जीव लावते तेच की. चालतंय.
मला जनावराला मारलं बैलगाडीचं मी कधी बघत नाही.
आता तुम्ही काळामडीला जाणार आहे ना?
हो,
हम्म.
तर आता काळामडीला जाणार दर्शन घ्यायला काळवायचं. चालतंय, घ्या दर्शन मग.
ओके, येतो. खूप छान वाटलं भेटून तुम्हाला.
हा <laughs>
<laughs> तुम्हाला पण आणि तुमच्या सगळ्या
आता तुम्ही आठवणीने या,
हो हो,
बाळांना पण.
आम्ही वाट बघतो.
येतो येतो, नक्की येतो.
फक्त मंगळवार बघून या, मंगळवारी घरात जाईल.
बघून यायचं. बर बर बर, चालतंय की.
ओके, येतो.
हा हा.
चला तर आता ती दोघं पण गेलीत, काळायचं दर्शन घेऊन तशीच जाणार आहेत. आणि भरपूर वेळ म्हणजे ते 1:30 वाजता आलेले आहेत, वाजले 4. काय तर खाऊया पिऊया नाश्ता करूया, तर त्यांना फक्त हिथंच टाईम घालवायचा होता, तर त्यांनी मनसोक्त टाईम घालवला. ते तर तुम्ही बघितलंच, भरपूर वेळ बसलीत, सगळ्यांना गोंजरलं वगैरे आणि आता ती गेलीत. म्हणलं मी आता चला आपण नाश्ता वगैरे करा, नको बोललेत. तर चला आता रायबा जाऊ. टिके, आणि ह्या टिकीला शोधत होती ती दीदी, मी त्या दीदीला नावच विचारलं आणि ही इथं झोपली आहे. टिके, काय झालं हिला? आत्ता तुला शोधत होतो, हाका मारल्या, ऐकू येत नाही तुला? होय ग, काय झालंय? थांबा मी बघते आधी. टिकी, ए कसली भीती दाखवलीस ग तुला? आणि म्हणलं काय झालं, ही तुझी आई स्पेशल जागा. आ भूक लागल्या का नाही ग? ए तिकडे भूक लागल्या? लागल्या. थांब, दुधू देऊ का दुधू? ओ ग ओ ग, झोपा झोपा झोपा. <laughs> डोळे झाकायला लागले, पेंग आलाय तिला, पेंग. झोप बाई झोप. ऐका मी इकडं आली, ती आणि बसायच्याच बेतावर आहे, तिला झोपच आल्या. आणि पाऊस आज भयानक पाऊस आहे बाबा. चला आता थांबला होता थोडा वेळ, एक तासभर, आणि आला पाऊस. तर आता मी जाते शेडमध्ये. चला आणि चला आता मी जाते. मी मग अशी गोळा केलेलं सगळं शेण काढलेलं आहे आता इकडचं, रॉकीचं आणि निशांचं पण, आणि नाना लागलेत इथं शेळ्यांचं लोटायला. तर मी आता जाते, भाऊजी येतील, दम भरला, भाऊजी येतील आणि आता ह्यासनी पाणी दाखवतील, खाद्य ठेवतील. आणि कुट्टी तयार आहे, कुट्टी पण तयार करून ठेवल्या नानानी, तर ती पण घालतील. चला तर आजचा ब्लॉग इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल, चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रायबा.